नमस्कार, आर एस एसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी हरुण सय्यद. कोल्हापूरच्या घटनेच्या संदर्भात आज मुस्लिम लोकांनी लातूर तहसीलच्या बाहेर या प्र त्या प्रकरणाचे निदर्शनं केलेले आहेत, त्याचं निषेध व्यक्त केलेला आहे. काय अधिक माहिती सांगताल कशा पद्धतीचा हा अं, सांगा तुम्हाला जे सांगायचं.
हिंदी. अस्सलाम वालेकुम. लातूर में चुनिंदा संगठनाओं की जानिब से जो हुआ आंदोलन, उसके बाद आपने हमारी प्रतिक्रिया लेने की कोशिश की, उसका धन्यवाद. महाराष्ट्र के विशालगढ़ में प्राचीन जो दरगाह और मस्जिद है, उस पर कई दिनों से निशाना वहाँ के धारकरियों ने रखा था. अफसोस की बात यह है कि शाहू फुले अम्बेडकर की बात करने वाले शाहू महाराज के घर में जो वंशज है, उसने धारकरियों का साथ दे करके भरी बरसात में एक आंदोलन खड़ा किया, जिससे मस्जिद को और दरगाह को क्षति हो. पुलिस को पता था कि इतनी जमाव जमने वाली है. जब एक एक दो डायल होता है एक सौ बारह, तो पुलिस पाँच मिनट में आती है. वहाँ डेढ़ दिन तक पुलिस नहीं आई. पुलिस उनके साथ है, ऐसा मैं कहूँगा. जिला कलेक्टर भी उनके साथ थे, क्योंकि ये पुरातत्व खाते का विषय था. पुरातत्व खाते के नज़रिए में मस्जिद थी. वो जो रेहान मलिक दरगाह है, वो रेहान मलिक दरगाह भी मौजूद था. जिस तरीके से वेंडलेशन ऑफ मॉस्क किया गया, वो मॉस्क जो है तोड़ा गया, बाबरी मस्जिद के धरती पर तोड़ा गया. ये दरगाह किसी के अतिक्रमण में तो नहीं थी, पुरातत्व खाते में उसकी नोंद है. ये माहौल बनाने का कि जरांगे पाटिल का मराठा का आंदोलन चल रहा है, तो उसको छेद देने के लिए मुसलमानों के खिलाफ ये षड्यंत्र है, भयानक षड्यंत्र है. उसमें पुलिस साथ है, कलेक्ट्रेट साथ है, डिविजनल ऑफिसर साथ है. अफसोस की बात देखिए, आषाढ़ी अकादमी में एक पत्रकार ने पूछा देवेंद्र फडणवीस साहब, इस बारे में क्या कहना आपका? तो उन्होंने सीधे कहा, गड किल्ल्यावरचे अतिक्रमण निघाले पाहिजे. What is mean by अतिक्रमण? Which is the insulting encroachment of the society. Encroachment मतलब तुम ले जाओगे और बुलडोज़र चार सौ साल पहले का दरगाह निकालोगे. ये एक धर्म के ऊपर अन्याय है, ये नाइंसाफ़ी है और ज़मीन इसकी और आसमान इसकी गवाही देगा कि आपने हमारे साथ जुल्म किया है. ये बहुत हद के जुल्म है. हसन मुशरिफ वहाँ का सो कॉल्ड मुस्लिम मिनिस्टर है, उसने एक शब्द नहीं बोला साहब. अफसोस देखिए, वहाँ का धनंजय महाडिक एम पी है, उसने बाज़ाब्ता पत्रकार परिषद लेके कहा कि मॉबचा इंटेन्शन होता, मॉबला राग आला म्हणून केला. मॉब को गुस्सा दिला कि आप हमारी मस्जिद तोड़ोगे, ये इंटेंशनली सरकार का समर्थन है. हाजी अली जो हमारा हाजी मलंग दरगाह है, उसको भी इस तरीके से वेंटिलेशन किया जा रहा है. हर गढ़ किले पर इनका निशाना है. मुसलमानों, आप अपनी दरगाहों की हिफाजत करने में बहुत कमज़ोर पड़ गए, इसलिए ये सब हो रहा है. मैं ये न्योता और नियंत्रण देना चाहता हूँ कि आप अपनी मस्जिदों की रक्षा कीजिए. वहाँ की माँ बहनों पर जुल्म हुआ, कोई इंटरनेशनल कमेटी नहीं आई, कोई वुमेन्स कमेटी नहीं आई, कोई अल्पसंख्यक आयोग नहीं आया साहब। मुसलमान भेड़ बकरी की तरह मरता है। एक बच्ची भाग रही थी, कपड़े निकाल के भाग रही थी, उसके पीछे तलवार लेकर कोई भागता है। ये हमारा शाहू फुले का महाराष्ट्र है। क्या संकेत दे रहे हैं हम महाराष्ट्र को? ये अच्छी बात नहीं है। सर्वधर्म समभाव की बात करो। छत्रपति शिवाजी महाराज ने अपने रायगढ़ पर अपने सिपाहियों के लिए मस्जिद बांधी थी। तुम उनके वंशज हो जो हमें हमारी दरगाह से दूर कर रहे हो। ये गलत बात है और इंटेंशनली तोड़ा गया वो मॉस्क फिर से रिबिल्ट होना चाहिए। We demand the rebuild of that mosque and the dargah.
महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या अल्पसंख्याकांवर अत्याचाराच्या संदर्भात आज तहसीलच्या कार्यालयाबाहेर लातूरमध्ये आपण आंदोलन केलं आहे. काय अधिक माहिती सांगताल?
लातूर शहरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद पडत आहेत आणि गेल्या हे हे आत्ताची घटना नाही आहे. मॉब लिंचिंगसारखे जे हत्यार जे हिंदुत्ववादी काही संघटनांनी हातात घेतलं आहे, मला वाटतं यामागे काही प्रशासनाचा शासन, कारण जी ज्याची जिची बुद्धी असते त्या बुद्धीचंच सरकार तिथं असतं आणि त्यांना त्याच प्रकारचं एक प्रोटेक्शन असतं आणि याच्यामध्ये शासनाचा काही ना काहीतरी भाग आहे, त्याच्याशिवाय एवढी हिंमत होत नाही आणि मजल होत नाही. ज्या शिवछत्रपती शाहू महा शिवाजी महाराजांनी मुस्लिमांना आपल्या ह्याच्यामध्ये सामावून क घेतलं, त्यांच्या सोबतीला राहणारा दर्या सारंग, त्यांच्या सोबतीला राहणारा इब्राहिम सिद्दी, त्यांच्यासोबत राहणारा मदारी मेहतर, यांची आत्मा आज काय म्हणत असेल की ज्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या मुसलमानांना जवळ केलं, आपलंसं केलं आणि त्यांच्या वंशजांना, त्यांच्या लोकांना जर मॉब लिंचिंगसारख्या मॉब लिंचिंग त्यांची करायची, त्यांच्या अंगावर जायचं, आज दर्गा पाडतात, थडगे पाडतात, सगळं काढून का हे अतिक्रमण काढण्याचं काम करत आहे. आणि असंच नाही, हे टप्प्याटप्प्यानं सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये नितेश राणे असेल, ते बुका लावणारा तो कोण महाराज आहे, प्रज्ञा सांगवी आहे, असे काही बांडगुळं जे हिंदुत्ववादी, मी यांना हिंदुत्ववादीही म्हणत नाही, कारण हिंदू धर्मसुद्धा जगण्याची आणि एकमेकांना सहकार्याची भूमिका ठेवणारा धर्म आहे. इस्लाम धर्म तसाच आहे. आणि या पद्धतीनं जर ह्या धर्तीवर जर हे होत असेल तर हे देशाला आणि राज्याला काळीमा फासणारी बाब आहे. आणि शाहू फुले आंबेडकरांचं आपण नाव घेतो आणि तिथं कुणी काही बोलत नाही. धर्मनिरपेक्ष म्हणवणारे जे राजकारणी बांडगुळ आहेत मुसलमानात, ती पुरोगामी म्हणवणारे काही इतर बांडगुळ आहेत, त्या बांडगुळांना सुद्धा वाटलं नाही की या बाबतीत आपण काहीतरी गांभीर्य घ्यावं. अधिवेशन चालू, त्या अधिवेशनामध्ये काहीतरी मांडावं, ह्या गोष्टीसुद्धा होत नाहीत. हे निंदनीय आहे आणि हे देशाला आणि राज्याला कुठेतरी वेठीस धरून आपलं काहीतरी साधण्याचं काम करतायत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, नाहीतर या देशामध्ये अराजकता निर्माण होण्यासाठी काही वेळ लागणार.
जनएकतेच्या माध्यमातून आपण हे आंदोलन उभा केलं होतं, काय सांगता?
आज आम्ही महाराष्ट्र जनएकता संघटनेच्या वतीने एक आंदोलन केलं की मुस्लिम आरक्षण संरक्षण शिक्षण या संदर्भात आम्ही तहसील कार्यालयासमोर आज आंदोलन केलं.
सरकार वारंवार आम्ही आंदोलन करत असताना आरक्षण संरक्षण शिक्षणामध्ये काहीच ते जागा होत नाही. त्याकरिता आम्ही आज गाजर आणि लॉलीपॉप दाखवा आंदोलन केलेलं आहे. आणि कोल्हापूरची घटना जी आहे तर जे निंदनदायकच आहे, कारण आम्ही सर्व महाराष्ट्रातील मुस्लिम समाज जरांगे पाटलासोबत आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा हात ला खांद्याला खांदा लावून काम करत असताना ही घटना कोल्हापूरची निंदनदायक आहे. कारण ही राजकारण तर नाही ना की जरांगे पाटलाला कुठंतरी गाळबोट लावायचं आणि मुस्लिम समाजाला दूर करायचं, ह्या मराठा समाजाला आणि मुस्लिम समाजाला, तर ही होऊ देणार नाही. आम्ही मुस्लिम आणि हिंदू एक आहेत, एकच राहणार, ह्यापुढेही आम्ही राहतच राहणार आहोत. आणि आम्ही जी तिथं जी घटना घडलेली आहे त्यास जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई व्हावं हेच आमचं मान्य आहे.